नमस्कार भावांनो, नमस्कार सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. हा व्लॉग आपला ट्रिपचा आहे, लोणावळ्याला ट्रिप आहे आपली. दरवर्षी जाते ना, हनुमान जन्म झाला की सगळे मुलं, ती आता ही आपली या वर्षीची ट्रिप आहे. लय मस्त मजा येणार आहे. आणि आपला व्लॉग तुम्ही बघता दरवेळेस काय ना काय नवीन आहे. आणि ही एक गाडी, ही एक गाडी, ही एक गाडी दरवेळेस होतो तसेच व्लॉग आहेत, पण हा अजून वेगळा होईल. सगळ्यांना माहिती किती मजा येते आपल्यासोबत.
मला बसायचं कुठं बसायचं सांग.
कुठं बसायचंय? ए काय बोलला परत बोल.
गण्याच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा, धन्यवाद. सबस्क्राईब करा, सगळं काय करा.
सगळं करा. विकी बोललाय ते ते सगळं करा. काय गाणे चालू आहे चॅनल आपलं, हे काय चालूच आहे. झालं का तुझं सगळं काम? हे आपल्या महत्वाच्या बॅग आहेत, ही एक आणि ही एक.
ये बाबा मेन मेन ते मेन.
सगळं काय कुठंच गेलं तरी पण चालेल. ह्या दोन महत्वाच्या बॅग आहेत. ह्या बॅग कुठं काय जायला नाही पाहिजे.
आवाज येऊ का? आवाज येऊ?
हे ह्यो पण येतोय?
ए ऐक ना,
नाही ना. अरे तू बसणार कुठं?
येस फक्त घालून दे ते, त्याचे दीड हजार रुपये घेऊन एकदमच पाठवतो.
चार
हा मग ते जात जातच पाठवतो लगेच, ते लोड नको घेऊ.
ब्रो ब्रो केस कलर कुठे केलेत?
डुड्याची बॅग, डुड्याची बॅग
दाखव कपडे, दाखव कपडे त्याच्यात, कपडे दाखव.
डुडे डुडे बॅग आता कोणाच्या नका बॅगा ठेवू.
काय काय अजून काय काय म्हणते दाखव ना.
वाटतं ह्यो दोन दिवस.
ओए, आला ए आला हिरो. नाही नव्हता येणार हिरो.
नानवाचा भाव आहे का?
शर्मे काय म्हणतो शर्मे आपलं
ये बड़ी अच्छी बात कही आप।
शर्मे होय का इथे समोर बघ शर्मे.
कुठे
बाबू
ब्रो पुमाची चप्पल कधी घेतली रे?
ए जा मी ए ऋतिक नंबर आहे
ही कोणती पुमा आहे?
ब्रो पुमाची चप्पल कधी घेतली?
का?
वँगलर आहे तर.
बाबू बाबू
धर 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 धरा धरा धरा.
ओ हे कुठे फुकट फुकट
तिकडून जाणार असेल तर पार्सल
फुकट कुठे फुकट?
का रे चल ना.
नको नको.
का नको?
असंच.
येतो का चेतन? हा का? चला ना, लय मजा येते, लय म्हणजे लय मजा येणार आहे. तुम्ही फक्त व्लॉग बघत राहा आणि जे येत नाही त्यांनी व्लॉग बघून मजा घ्या. दरवेळेस नवीन आणि यावर्षी बी काहीतरी नवीन होणारच आहे. व्लॉग मधून कव्हर होईल तेवढं दाखवतो, बाकीचं काय समजून जावा. आणि व्लॉग खरंच भारी होणार आहे.
बेस्ट.
चला बाय. आता आपण आपल्या इथून निघलोय, हळूहळू जातो पुढं. आपल्या पिंपरीत जरा काम आहे, ते काम करून पुढं जाऊ आपण. आपण दापोडीतून जातो, आपल्याला इथून एक सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी किलोमीटर पडतं उपवन. मुंबईतून पडत असेल शंभर दोनशे. चला आता चल पिंपरीत जाऊन थांबू.
Bye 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 असाच पोलीस व्हा.
पहिला स्टॉप आमचा आला इथं. पहिला स्टॉप कुठे आहे? बॅकग्राऊंड वरून दिसतंय का तुम्हाला कुठे आहे बघा ते पाणी. आणि माझा मित्र धीरज पण आलाय आपल्या ट्रिपला. मजा येते, त्याला बी माहिती इथं किती मजा येते, तो पण आलाय. आणि पाणी पितो थोडं. काय दिलं?
कोण दिए कोण?
समजलं? पहिला स्टॉप आमचा इथे आत्ता. म्हणजे इथं नाही आलो आम्ही, तुम्हाला वाटेल इथं आलोय वाईन्स मध्ये, आम्ही आलोय खरं आईस्क्रीम खायला. म्हणजे शेजारी शेजारी, तर तुम्हाला तुमचा घरी समज होईल की आम्ही तिकडं चाललोय. तिकडं नाही गेलो आम्ही, आईस्क्रीम पाणी सगळं पितोय ते.
थम्सअप बिम्सअप घेऊ का तुला? बिसलरी बिसलरी काय थम्सअप
सोयला गॉगल देतो तो दे. कोणाचा आहे तो? आता तो गॉगल घाला इथून पुढं दे. हा त्याला ह्यो जरा चांगला वाटतोय, बघू. पहिला स्टॉप झाला आमचा तिथं आणि तिथून आता निघलोय. हे बघा I love Lonavala, I love Lonavala, आपलाच लोणावळा आहे. दोनच पाऊस झालेत आतापर्यंत, पण थोडं थोडं हिरवं आहे. आणि आम्ही दरवेळेस पावसात भिजत येतो, यावेळेस थोडा दोनदाच पाऊस झाला, तो पण अवकाळी पाऊस झाला. आणि आलो, आपली ट्रिप होती म्हणून आलो, नाहीतर आपण परत एकदा येऊ. पाऊस जेव्हा असेल ना तेव्हा येऊ, तेव्हा पण दाखवल. आता बघून घ्या, आता जरा चांगला व्ह्यू आहे. म्हणजे आता झाली ट्रिप अचानक मध्ये, तर आलो आपण पण. आणि थोडं ऊन लय आहे. तिकडे जाऊन पहिला जाऊन स्विमिंग मध्ये पाहणार, ते पण दाखवतो सगळं.
काय नाही, थम्सअप पिते सगळे. थोडं थांबलो इथं.
ए, रामटक्के. लाईट रे त्याचं.
काय आलं ब्रो?
इथे लाईट रे आणि तू इथं उडक्या लागलाय.
कोण?
ए पप्पू.
आणि आता आपण आहे का नाही, आपण स्वतः व्हिडिओ काढतो तर स्वतःच फुल मजे. पप्पू फुल मजा घेतोय. आमच्या मजा घेतोय का तो त्याच्या मजा घेतोय आम्हाला नाही कळत आहे, पण मजा घेतोय. असं वाटतंय वाघ जा- जंगलातून बाहेर आलाय.
अब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
ते आहे करा रे.
हाय.
ए डुडे, ए डुडे, तिला एक साईडला कण बांधून परत पाठव एका साईडला. का नाही लागली?
तुम्ही चल ना.
आवाजच येत नसेल.
इथून निघलोय आता आपण. आणि हे बघा, हे काय एवढा फास्ट किती वाजता निघले? आम्ही अजून पोहोचलो नाही तोपर्यंत हे आलेत. लय फास्ट आहे यांची गाडी, पंखा फास्ट आहे आज. किती वाजता निघले? एकला. लवकर आले रे. स्टॉक कुठे? स्टॉक काय दिसत नाही यांचा.
पाणी घेतलं रे.
फक्त पाणीच घेतलं. एवढं पाणी म्हणजे घेतलं.
फोटो पाठव मला,
विचार विचार करा किती असेल स्टॉक.
फोटो पाठव, फोटो.
चला आणि आम्ही सकाळी साडे अकरा का बाराला निघलोय. हे आमच्या लवकर आले, लय फास्ट आले ते. बापू
काय म्हणता सगळे शेठ?
काय नाही, निवांत ना?
जेवला का नाही?
जेवलं ना बुर्जी आत्ता.
काय खाल्लं? अरे अंडा पाव खाल्ला.
में चलना है तो वरना अच्छी तरह चल, नहीं तो ऐसा सबक सिखाऊंगा कि दुनिया को मुंह दिखाने का लायक नहीं रहो।
काय बापू फुल ऑन आहे. असा व्ह्यू आणि हे आपले मित्र एक नंबर जन्नत आहे म्हणजे असल्या ह्याच्यासाठी. त्याच्यात आपण गाडीवर म्हणजे एकदम भारी फिलिंग आहे, मस्त वाटतं जरा. इथून जर रात्रीचं आलं तर फुल फाटणारच आहे. मागच्या वर्षी त्याच्या मागच्या वर्षी आम्ही दोन वर्ष येत होतो ना, तेव्हा रोड थोडा खराब होता, पण आता रोड एकदम म्हणजे दिसतं तुम्हाला तेवढा तर बघून घ्या, खरंच चांगला रोड आहे. आपला रिसॉर्ट यो नाही तरी यो मुलगा कुठं पाहून आलाय काय रे सोनू?
एक नंबर वा, फुल एन्जॉय.
फुल एन्जॉय असा दुसऱ्यांच्या ह्याच्यात पाहून येतो काय? हा? आणि आपली मुलं बघा फुल फ्रेश करवंद, फुल फ्रेश फ्रेश काढत आहे झाडाची.
दादा एवढे, दादा एवढे. ए गणू, आधार कार्ड सेंड कर ना सोनू.
तेच तुटायला लागलं.
ए आमने नको म्हणते ते.
फुल फ्रेश या. कोण बघू, कोण बघू आता हे कसं आहे.
श्रवण पोळके, हॅलो. नाही, मी इकडे बाहेर फिरायला आलो
फुल ओरिजिनल आणि खरंच चांगले गोड आहे, शपथ गोड आहे.
हे करवंद आहे, करवंद.
या देखील खरंच गोड आहे. हे बस झालं. आणि भाऊ यांनी काय घेतलंय बघा, हिरवा हिरवा पाला घेतला आणि हे हिरवा पाला खातोय. हम्म. हा? हे घे पुढं. इथून आले असं, इथून टर्न मारायचा, हे इथून टर्न मारायचा क्रिश.
ए बस आहे गाडीत बस.
ते लोटस लिहिलंय का असं, इथून टर्न मारायचा. थोडा क- कच्चा रस्ता आहे, मग पुढं आपल्याला व्हाईट हाऊस लागतं. आपल्या पाठीमागं लय घातक गाडी.
लॉर्ड आल्टो, लॉर्ड आल्टो.
हा लॉर्ड आल्टो. भीती वाटते, ते जवळ आले तरी पण भीती वाटते. ड्रायव्हर चेंज झालेत सगळ्यांचे, सगळ्यांचे ड्रायव्हर चेंज झाले. ड्रायव्हर बघू दे.
आणि हे बघा, हे ना ह्यो थ्री बी एच के, ह्यो थ्री बी एच के, आम्ही फोर बी एच के घेतलाय. इथून आलं की आता इथून फोर बी एच केला जायचं आहे. बघा हा फोर बी एच के. हे बघा, आणि आलो आता आपण आपल्या फोर बी एच के वर.
ए, काळू आहे मी अजून.
हे आपला फोर बी एच के. काय आलं?
बाहेर होणार आहे आता. सेकंड मध्ये थर्डला तुम्ही उरणार नाही असं माझा अंदाज आहे.
पांडे
बघा किती तीन घेऊन जाणार.
तीन नाही, एक खांबा तुला भेटेल.
तीन खंबे.
ए काय रा पाप्या, एक तर दादाला बी भेटतो.
नंबर आहे माझ्याकडे, तुला उद्या एक भेटेल. एक खांबा भेटेल.
बघा शंभर टक्के ना. ए आता ए सगळ्यांनी संपवा पॅक, कच्चे पॅक भरायचे.
तुम्हाला असं सगळ्या मुलांची सगळी व्यवस्थित सोय केली. तुम्हाला वाटेल की हे लय दारू पितात, लय हे करतात, तेवढं काय करत नाही, नॉर्मल करतो का तर सगळ्यांना व्यवस्थित वाटव म्हणून. हा दादा सांग.
नाही बरोबर आहे, कधी कधी आपण हुक्का मारतो पण एन्जॉय तो एन्जॉय असतो. टँक हे सगळे
मी पण मारतो माहिती. आणि आपण उकडलेली अंडी पण ठेवलीत मुलांना सगळ्यांना. एकशे वीस अंडी आणलेत, एकशे वीस अंडी सगळ्यांसाठी. दाखवतो थोडा वेळाने.
पाणी गार नाही, काय नाही.
काय
नाही नाही बाहेरचे का पण ते
कुठल्या पाण्याने उकडले दादा?
टँक
टँकच्या पाण्याने. हे समोर तो टँक दिसतोय का, त्याच्या पाण्याने हे अंडे उकडले. आता ज्याला खायचे तो खाईल, आहे का नाही?
काय उड्या मारतो लय. दगड लागा.
पोहते का?
हम्म.
कैरी कैरी झाडाची कैरी आहे.
ए सुमेध.
आदर आदर इथं काय आणलं आदरेला?
काय
आदर इथं काय आणलं? आदरेला काय आणलं?
अरे आमच्या टाइम मध्ये होता, त्याला पकडला. हे बरं आहे बाबा. ए, इब्रा, तेरी माकी इकडं आहे. कुठे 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 कुठे
काय त्याच्या त्याच्यात उतरायचंय का?
कुठे? हा जायचं.
हा थांब थांब एक मिनिट थांब थांब मोबाईल
हा चल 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 चल.
थांब ना, मोबाईल आहे.
कुठे मोबाईल आहे?
मामा
मामाला डुबो.
फुल मजेत आणि असं एन्जॉय कुठंच नाही होणार. आणि मेन म्हणजे आपण सगळे सोबत आहे, काय असं नाही कोण वेगळं कोण वेगळं, फुल मजा आहे. गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग अशी झाली. रात्री सगळं व्यवस्थित झालं आणि झोपून गेलो, जेवलो, झोपलो.
कोण बोलतोय? पोरांचे पैसे दे.
बिल्डिंगचा चष्मा कोणाचा?
पायावर पाय देते जरा.
अरे नाही सांगणार तो ना. कोण सांगणार मग? त्याच्याकडे पैसे घेतील ना लगेच पोरं.
विके विके त्याचे पैसे जेवताना भर बिल तो घरी गेल्यावर.
नाव ना शर्ट कोणाचे? टीव्ही कोणी फोडला याचं नाव शर्ट पर्यंत भेटणार नाही मरस्तावर.
आ!
हे नाव भेटलं ना त्यांनी फक्त थाळीला नाही हरी थाळी खाय.
बघितलं ना,
दादा तीन साडे गेल्यात आज.
शिवजयंतीला हिशोब तू केला, दोन हजार तुझे गेले. आता इथं हिशोब तुला घेतला की टीव्ही फुटली तू.
माझ्या पण अँड्रॉइड राहिले.
आता आम्ही चाललोय घरी. ह्यो पाठीमागचा फोर बी एच के होता आणि ह्यो शेजारी थ्री बी एच के. तिथून घरी चाललोय. बाकी सगळं झालं व्यवस्थित. एक नंबर ट्रिप झाली आतापर्यंत, सगळ्यात भारी झाली, अशी कधीच नाही होणार. तर आम्ही एक ब्रेक घेतलाय. एक ब्रेक घेतला म्हणजे तिथून निघलो लगेच भूक लागली मुलांना. तिथं काही नाश्ता नव्हता. नाश्ता असा आहे, वडापाव, चटणी. लोणावळ्यात आला आणि पाऊस नाही असं होतच नाही. आणि लोणावळ्यात आलो, जाताना घरी जाताना थोडा थोडा पाऊस लागलाय. चला कुठं जायचं? घरी. हे बघा, आणि सगळे म्हणतात इकडं जायचं तिकडं जायचं, एकटाच म्हणतो घरी जायचं. येतो कशाला काही कळत नाही हो.
अयो
पाऊस घरी चाललोय, मजबूत पाऊस आहे, मजबूत लय मजबूत पाऊस आहे. आणि पाऊस आणि गाडी चालवायचा अनुभव लय भारी, म्हणजे वेगळीच फिलिंग आहे. आलो इथं शिवराज हॉटेल, शिवराज आहे ना आपल्या पुणे मुंबई हायवेवर, तिथून हे हॉटेल. घरी जाता जाता म्हटलं आता जेवून जावं, पोटभर जेवण, कारण दोन दिवस फक्त वरच्या वरच जेवत होतो भात. चला आतमध्ये दाखवतो ताट, ते आल्यावर दाखवतो. आणि ही महाराजांची मूर्ती.
हा, बोल ना.
काय बोलला तू, काय खाणार आहे अक्का?
अख्खी थाळी, अख्खी थाळी.
आणि तुला बुलेट पाहिजे? हा बुलेट पाहिजे म्हणतो.
बुलेट पाहिजे याला बाहेर लावायला. सायकल चालत पाठवतील रे, चपला बी काढून घेतील याचे. जा चालत उन्हात आनंद.
आणि काय पाहिजे, काय स्वप्न बघ
बुलेट पाहिजे.
मग. आणि आपली थाळी आली, चिकन चिकन थाळी मागवली आहे बघा. खाऊन बघतो कशी लागते कशी नाही, मग सांगतो.
हे कसं केलं आपण?
अठराशे पन्नास बिल झालंय सगळं जेवून आणि चाललो आता आम्ही. भाऊनी घरच्यांसाठी पण भेळ भेळ भात घेऊन आलाय पप्पू भाऊ. आता चाललोय आम्ही, झालं आमचं जेवण व्यवस्थित, बिल बिल सगळं व्यवस्थित आलं. चल विकी चला. आणि क्रेज गेला घरी.
कितीला येईन ती?
चला बाय बाय. आणि चांगलं जेवण होतं, खरंच चांगलं जेवण होतं. आम्ही चिकन थाळी घेतली, त्याच्यात आळणी होतं, चिकन मसाला होता, दोन भाकरी होत्या आणि इंद्रायणी राईस होता. मस्त मजा आली खाऊन, पोट भरून खाल्लं. आणि
काय एवढं उशीर?
हा?
अरे कडकनाथ कोंबडी.
आणि आता आपण आलोय घरी. इथपर्यंत व्लॉग बघितला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.